बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी उमदी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते व भाजपा जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष माननीय संजय अण्णा तेली यांचा 5 जून रोजी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त हार, बुके, केक न आणता त्या बदल्यामध्ये शाला उपयोगी वस्तू आणून मदत करावी असं त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. जत पूर्व भागातील सध्या असलेली दुष्काळी परिस्थिती आणि या दुष्काळी परिस्थितीचा विचार करता वाढदिवस साधेपणानं साजरा करून वाढदिवसावर होणारा खर्च हा गोरगरीब मुलांसाठी व गोरगरिबांसाठी आपण खर्च करू अशा स्वरूपाचा निर्णय त्यांनी घेतल्याचे सांगितले आहे. त्यामुळे 5 जून रोजी वाढदिवस असल्याने कार्यकर्ते, हितचिंतक आणि संजय अण्णा तेली प्रेमी जे लोक आहेत त्यांनी हार, बुके, केक न आणता त्या बदल्यामध्ये शाला उपयोगी वस्तू आणि इतर गोरगरिबांना मदत करावी अशा स्वरूपाचं आवाहन संजय अण्णा तेली युथ फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. जेणेकरून हा अनावश्यक जो खर्च आहे तो अनावश्यक खर्च टाळून आपण गोरगरिबांसाठी मदत करू अशा स्वरूपाचा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले आहे.